नमस्कार, V B P न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबरपासून शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेला सुरुवात. याविषयी सविस्तर वृत्त असे की बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबरपासून शासकीय रेखाकला ग्रेड परीक्षेला सुरुवात होणार असून महाराष्ट्र राज्यात एकूण अकराशे शहाण्णव केंद्रातून ही परीक्षा पार पडणार आहे. यामध्ये एलिमेंटरी ग्रेड व इंटरमिजिएट ग्रेड अशा दोन चित्रकला परीक्षा होणार आहेत. या दोन्ही परीक्षा मिळून महाराष्ट्रातून एकूण सात लाख पन्नास हजार नऊशे पस्तीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. तर सोलापूर शहर व जिल्ह्यातून पन्नास केंद्रातून एकूण तेवीस हजार चारशे दहा विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. दरवर्षी महाराष्ट्र राज्य कला मंडळामार्फत या दोन्ही ग्रेड परीक्षा घेण्यात येतात. चालू वर्षी दिनांक पंचवीस व सव्वीस सप्टेंबर रोजी एलिमेंटरी ग्रेड परीक्षा तर सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबरला इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा घेण्यात येणार आहेत. या परीक्षेसाठी इयत्ता सातवी ते इयत्ता दहावीचे विद्यार्थी प्रविष्ट होतात. सदर परीक्षेसाठी स्थिर चित्र, स्मरणचित्र, संकल्पचित्र अर्थात नक्षीकाम, कर्तव्य भूमिती, अक्षरलेखन व घनभूमिती या चार विषयाचा स्वतंत्र अभ्यासक्रम असतो. सदर अभ्यासक्रम तीन महिन्यात पूर्ण करावा लागतो. सोलापूर जिल्ह्यातून सर्वाधिक तेराशे सहासष्ट विद्यार्थी केंद्र क्रमांक दहा नव्वद चौदा सांगोला विद्यामंदिर सांगोला व ग्रामीण भागातून एक हजार सात विद्यार्थी केंद्र क्रमांक दहा नव्वद पस्तीस कैलासवासी शहाजीराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज दरखेड, तालुका मोहोळ या ठिकाणी, तर सोलापूर शहरातून सातशे सदोतीस विद्यार्थी केंद्र क्रमांक दहा नव्वद बत्तीस संभाजीराव शिंदे प्रशाला विडी घरकुल या ठिकाणी, तर पाचशे चौतीस विद्यार्थी केंद्र क्रमांक दहा नव्वद बेचाळीस जागृती विद्यामंदिर नेहरू नगर येथून बसलेले आहेत. या परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना दहावीच्या बोर्ड परीक्षेत सवलतीचे गुण दिले जातात. यामध्ये ए श्रेणीला सात गुण, बी श्रेणीला पाच गुण व सी श्रेणीला तीन गुण असे सवलतीचे गुण दिले जातात. तसेच उत्तीर्ण विद्यार्थ्यांना I T I, science college, diploma, engineering, कृषी डिप्लोमा या ठिकाणी प्रवेश घेतेवेळी प्रथम प्राधान्य दिले जाते, अशी माहिती राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाचे सहसचिव शांतप्पा काळे यांनी दिली. V B P न्यूजसाठी नागेश साळुंके.